सातवं वेतन आयोग लागू व्हावं याकरिता अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचं सहाव्या दिवशी देखील उपोषण सुरूच असून आता उपोषणकर्त्यांची प्रकृती जास्तच खालावत चालली आहे. अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा प्रलंबित सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा याकरिता कर्मचारी युनियनच्या वतीनं उपोषण सुरू असून सहाव्या दिवशी उपोषणकर्ते बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर यांची तब्येत खालावली आहे. त्यामुळे महापालिकेचे कर्मचारी आक्रमक झाले असून सोमवारपासून शहरातील पाणीपुरवठा, स्वच्छता, फायर सुविधा, लाईट, आरोग्य सेवा हे बंद ठेवणार असल्याचा निर्णय घेण्यात आलाय. तरी सरकारने त्याची दखल घेऊन कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा अशी मागणी करण्यात आली आहे. सोमवारपर्यंत आमचा प्रश्न मार्गी न लागल्यास त्यानंतर अन्न त्यागासोबतच आता पाण्याचाही त्याग केला जाईल असा इशारा उपोषणकर्ते बाबासाहेब मुदगल यांनी दिलाय. सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मनपा कर्मचाऱ्यांनी सहा दिवसांपासून उपोषण केलंय. उपोषणकर्त्यांची आता तब्येत खालावली आहे. उपोषणाला कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. महापालिकेसमोर सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावावा म्हणून युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर आणि बाबासाहेब राशीनकर हे उपोषणाला बसलेत. त्यांची प्रकृती खालावली आहे. तर यात जितेंद्र सारसर आणि बाबासाहेब राशीनकर यांना उपोषणस्थळी सलाईन लावण्यात आली. बाबासाहेब मुदगल यांनी सलाईन घेण्यास विरोध दर्शवला. उपोषणकर्ते राशीनकर यांचा बीपी वाढला. त्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. उपोषणकर्त्यांचं चार किलो वजन घटलंय. शुगर लेवलही खालावली आहे. त्यामुळे त्यांच्या जीवितास आता धोका निर्माण झालाय असं आरोग्य विभागानं सांगितलंय.
उपोषणाला बसून सहावा दिवस उजाडलेला आहे. अहमदनगर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी आमचं हे उपोषण सुरू आहे. आम्ही बारा डिसेंबर बारा ऑगस्ट रोजी राज्य सरकारला पत्र देऊन कळवले होते की आमचा सातवा वेतन आयोग मंजूर करा. तर त्यांनी मंजूर न केल्यामुळे आम्हाला आमच्या नोटिसीत दिलेल्या तारखेप्रमाणे सव्वीस ऑगस्टपासून आम्हाला उपोषण सुरू केलेलं आहे. आज सहावा दिवस उजाडला तरी राज्य सरकारने आमची कुठलीही दखल घेतलेली नाही, आमच्यापर्यंत कुठलाही निरोप पोहोचवलेला नाही. आम्हाला निरोप आमच्या आयुक्त साहेबांनी दिले, पण ते काय आम्हाला पॉझिटिव्ह नाही, होईल थांबा करू, पण आम्हाला राज्य सरकारच्याकडून जोपर्यंत सातवा वेतन आयोग मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण थांबवणार नाही. त्यानंतर आम्ही कालपर्यंत सर्व सेवा ठप्प केल्या होत्या, पण आय आयुक्तांच्या विनंतीला मान देऊन आम्ही दोन दिवस आम्ही आरोग्य सेवा चालू ठेवलेल्या आहेत, का नागरिकांचं आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून. पण आम्ही सोमवारपासून आरोग्य, लाईट, पाणी हे सर्व सेवा, दवाखाने, फायर ब्रिगेडसह या आंदोलनात उत्स्फूर्तपणे लोक उतरण्याच्या तयारीत आहेत. तरी मी जर स्व आता मी समजू शकतो की आम्ही सरकारी कर्मचारी आहेत, राज्य सरकारमध्ये सरकारी कर्मचारी आहेत. आता हे शनिवार रविवारची सुट्टी आल्यामुळे आमचं काम या दोन दिवसात होणं शक्य नाही, हे आम्हालाही कळतं. झालं तर आमचं सगळं कर्मचाऱ्यांचं भाग्य असं मी समजतो.
पण सोमवारचा एक दिवस मी अल्टिमेट देतो. जर सोमवारी आमच्या सातवा वेतन आयोग जर मंजूर झाला नाही तर मी मंगळवारपासून स्वतः आजपर्यंत फक्त अन्नाचा त्याग केलेला आहे, मी पाण्याचा सुद्धा त्याग करून मंगळवारपासून माझं अनशन चालू होईल आणि मी पाणीसुद्धा घेणार नाही, अशी मी तुमच्या चॅनलमार्फत घोषणा करतो. व माझ्या सर्व कर्मचाऱ्यांनी मला जो उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलेला आहे, माझे कर्मचारी बंधू भगिनींनी, मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. माझ्या विचाराशी ते सगळे एकमत संगतमत झालेले आहेत, त्याच्यामुळं मला त्यांची ताकद खूप बळकटी मिळालेली आहे. पण मला काल माझा शुगर लेवल पा साठ आली होती. मला भरपूर सगळ्यांनी विनंती केली, पण मी कुठलंही सलाईन वगैरे घेतलेलं नाही. जर सोमवारी संध्याकाळपर्यंत काम नाही झालं तर मी मंगळवारपासून पाणीसुद्धा बंद करणार आहे, असा इशारा मी राज्य सरकारला देत आहे.
आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. सहा दिवसात आमची प्रकृती फार खालावलेली आहे. आमचे कर्मचारी बंधू बा भगिनी जे आहे ते इतकं हळहळ करत असतात की तुम्ही काहीतरी घ्या, काहीतरी घ्या. तर काल नाईलाज असतं मला आणि राशीनकर साहेब यांना सलाईन घ्यावं लागली. आमचे युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी को कोणत्याही प्रकारची सलाईन वगैरे घेतलेली नाही, परंतु आज त्यांनी जो निर्णय जाहीर केलेला आहे त्या अगोदर शासनाने लवकरात लवकर आमचा सातवा वेतन आयोग मंजूर करावा, अन्यथा सोमवारपासून आम्ही तीव्र आंदोलन करू, एवढं बोलू.
आज सहावा दिवस उपोषणात झाला असून आज काल आमची तब्येत खालावली होती. आमचे आमचे दुसरे सहकारी अध्यक्ष जितेंद्र सारसर साहेब यांची पण तब्येत खालावल्यामुळं काल ते आयुक्त साहेबांनी हे केल्यामुळं आम्ही सलाईन घेतले. पण आज आमचे दुसरे अध्यक्ष मुदगल साहेब यांनी यांचं साठ बी पी झाले असल्याने, आपलं शुगर झाले असल्याने त्यांना त्यामुळे त्यांनी तरी घेतलं तरी पण घेतले नाही त्यांना आज. आणि यानंतर आम्ही खूप तीव्र सोमवारपासून तीव्र करणार आहे. आणि याच्यात सगळ्या टोटल सगळ्या आमच्या कामगार संघटनेचं, कामगार लोकांचं पण सगळ्याचं उत्स्फूर्त आहे. आणि मंगळवारपासून आम्ही जर नाही आलं तर आम्ही बेमुदत उपोषण करणार आहे.
आमचे तीन कर्मचारी आज स्वतःचा जीव पणाला लावून सातव्या वेतन आयोगासाठी भांडण करतायत. आमची सर्वांची इच्छा आहे की आम्हाला सातवा वेतन आयोग एक एक दोन हजार सोळा पासून पूर्वलक्षी प्रभावाने मिळावा, अन्यथा आम्ही सोमवारपासून सगळ्या सेवा बंद करून टाकणार आहे.
अहमदनगर महानगरपालिकेचा आज सहा सहावा दिवस आहे. म्हणजे आमचे कर्मचारी उपोषणाला बसलेले आज सहावा दिवस आहे, तरी प्रशा म्हणजे प्रशासन त्याची काही दखल घेत नाहीये. आज काहींचा बीपी वाढतोय का, त्यांच्यापैकी एका सहकार्याचा आमचा बीपी वाढला होता, एका सहकार्याची शुगर कमी झाली, तरी शासनाला काही म्हणजे दखल घेत नाहीये आमच्या उपोषणाची. आणि जरी पुढं दखल घेतली नाही तर सोमवारपासून सगळ्या सेवा स म्हणजे महापालिकेच्या जेवढ्या सेवा आहेत त्या सगळ्या बंद करणार आहोत आणि आंदोलन आम्ही तीव्र जास्त तीव्र प्रमाणात वाढवणार आहोत. तरी शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करावा ही शासनाला विनंती आहे सगळ्यांतर्फे.
प्रतिनिधी Jahid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.